मित्र हो नमस्कार, मी विजय आणि आपण पाहताय आपलं बोल की भावा हे मराठमोळं युट्यूब चॅनेल. चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदा व्हिडिओ पाहत असाल तर चॅनल आपल्याला लागली सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून मी ज्या पण काही व्हिडिओ पाठवेल तर नोटिफिकेशनच्या मार्फत तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि तुम्ही व्हिडिओचा आनंद घेचाल. मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आजचा विषय काय आहे, तुम्हाला टायटल थंबनेल या दोन गोष्टी पाहिल्याच्या नंतर समजलेले आहे, त्याच्यामुळे जास्त वेळ न घालवता मी डायरेक्ट मुद्द्याला हात घालतो. मित्रांनो, एक चूक कृष्णा आंधळेंनी केलेली एक चूक ही वाल्मिक कराडला त्याचं पूर्ण भवितव्य अडचणीत आणण्यासाठी ती पूरक ठरली. वाल्मिक कराड या प्रकरणामधून सही सलामत बाहेर पडू शकला असता, तसं त्यांनी प्लॅनिंग सुद्धा केलं होतं. ज्या पद्धतीने वाल्मिक कराडने आपली सगळी सगळी सिस्टीम त्या ठिकाणी कामाला लावली होती, ज्या पद्धतीने तो शरण आला, ज्या पद्धतीने त्यांनी ते सगळं सगळं रचून आणलं होतं, व्यवस्थित केलं होतं, पण एक चूक जी कृष्णा आंधळेने केली, त्या एका चुकीमुळं वाल्मिक कराड या प्रकरणामध्ये पूर्णपणे अडकला, पूर्णपणे, की त्यातून बाहेर पडणं आता तरी शक्य नाही. तर ती काय चूक होती आणि कशा पद्धतीनं कृष्णा आंधळेने ती चूक केली हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आपल्या बोल की भावा या मराठमोळ्या युट्यूब चॅनलवरती. नवीन असाल चॅनलवरती सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, पण व्हिडिओवरती आपल्या शेवटपर्यंत असेच बनून राहा. तर मित्रांनो, सगळ्यात महत्वाची आणि पहिली गोष्ट अशी की ज्या पद्धतीने आपण आतापर्यंत पाहत आलो की कृष्णा आंधळे हा अजूनही फरार आरोपी, तो फरारी नव्हता किंवा तो सापडला नसता असंही काही नव्हतं, परंतु त्याला सुरुवातीच्या काळामध्ये त्याच्याकडे कानाडोळा करण्यात आला. जे मेन आरोपींमध्ये होते त्याच्यामध्ये कृष्णा आंधळे कुठेही त्या फोटोजमध्ये दिसत नाही. जे फुटेज त्यांच्याकडे हाताला लागलं त्या कुठल्याही फुटेजमध्ये तो दिसत नाही. याचा अर्थ तो तिथं अवेलेबल नव्हता का, असा नाही, तर तो तो सगळं चित्रित करण्यात तो बिझी होता. त्याच कृष्णा आंधळेंनी काही गोष्टी अशा केल्या की ज्याच्यामुळं वाल्मिक कराड हा या प्रकरणामध्ये तसा सहभागी नव्हता. वाल्मिक कराडचा सहभाग हा प्रत्यक्षदर्शी अजिबात नव्हता याच्यामध्ये. ज्यावेळेस संतोष देशमुखांचा खून झाला त्यावेळेस सुदर्शन घुले हा त्या प्रकरणाचा मेन आरोपी होता. सुदर्शन घुलेच्या वर विष्णू चाटे होता, विष्णू चाटेच्या वर वाल्मिक कराड होता. वाल्मिक कराड हा सूत्र हलवत होता, तो त्या ठिकाणी प्रत्यक्षदर्शी नव्हता. त्याच्यामुळं त्याने जर याच्या पाठीमागं काही गोष्टी आहेत असं सांगून जर मला अडकवण्याचा प्रयत्न केला जातोय, अशी याचिका वगैरे दाखल केली असती तर कदाचित वाल्मिक कराड याच्यातून बाहेर पडला असता. तशी त्यांनी तयारी सुद्धा केली होती. त्यांनी शरण येण्याचं जे काही नाट्य रचलं होतं, जे काही ड्रामा तयार केला होता की माझ्याकडे जामिनासाठी अर्ज, माझा अधिकार असताना सुद्धा मी पोलिसांना स्वाधीन होतोय, मी शरण येतोय, हे जे त्यांनी काही षडयंत्र रचलं होतं त्याचाच भाग होता. पण जस जसं पुढं चार्जशीट वाढत गेलं, जस जसे पुरावे हातात यायला लागले, तस तसं वाल्मिक कराडला एक गोष्ट सम कळून चुकली की ज्या पद्धतीनं इथं जे विषय झालेला आहे त्या विषयाला कुठे ना कुठेतरी आता आपण याच्यामध्ये अडकत जाणार आहोत. तर कृष्णा आंधळे या व्यक्तीनं जे काही केलं त्याचा सगळा सगळा आणि सगळा पश्चाताप हा आता वाल्मिक कराडला होतोय. तर काय केलं होतं कृष्णा आंधळेने? कृष्णा आंधळेने ज्या वेळेस संतोष देशमुखांना हे हाल हाल करून अनन्वय अत्याचार करून मारण्याचा प्रयत्न करत होते, त्यावेळेस त्याने मोकारपंथी नावाचा जो व्हॉट्सअप ग्रुप होता त्या व्हॉट्सअप ग्रुपवरती त्यानं ते चित्रित करणं लाईव्ह दाखवलं होतं. त्या व्हॉट्सअपवरती लाईव्ह दाखवण्यात आलं होतं आणि पुढे बघणारा हा वाल्मिक कराड होता. आणि ते सगळे एव्हिडन्स, ते सगळे पुरावे पोलिसांच्या ताब्यात आले, पोलिसांनी ताब्यात घेतले. त्याच्यानंतर कृष्णा आंधळेवरती वॉच ठेवायला सुरुवात केली. ज्या पद्धतीनं कृष्णा आंधळे अजूनही फरार आहे याचा अर्थ असा होता की ज्या वेळेस समजलं की आता आपण कृष्णा आंधळेमुळं आपली सगळी टीम याच्यामध्ये आता गोत्यात येते, सगळ्यांवरती मोक्का लागणार आहे, मोकोका अंतर्गत कारवाई होणार आहे, कुठल्याही प्रकारे आपल्याला जामीन मिळणार नाही, या सगळ्या गोष्टींमध्ये वाल्मिक कराडच्या या सगळ्या भानगडी बाहेर येताना दिसल्या. त्याचबरोबर ती दोन कोटी जे खंडणीचं प्रकरण होतं ते सुद्धा याच्यामध्ये इन्व्हॉल्व्ह झालं आणि शेवटी न्यायालयानं किंवा चार्जशीटमध्ये जे दाखल केलं गेलं त्याचा एक अंश असा होता की ज्या पद्धतीनं वाल्मिक कराडने दोन कोटीच्या खंडणीसाठी हे सगळं कुटाणे केलेले, त्यावेळेस वाल्मिक कराडविषयी अठराशे पानांचं चार्जशीट त्या ठिकाणी दाखल करण्यात आलं. आणि आता वाल्मिक कराडचं वकीलपत्र घेणारा जो वकील होता त्याने सुद्धा वाल्मिकची केस लढण्यासाठी नकार दिला. याचाच अर्थ असा होतो मित्रांनो की वाल्मिक कराडबद्दल कोणीही आता केस घेणार नाही. वाल्मिक कराडच्या विरोधात सरकारी वकील म्हणून ॲडव्होकेट उज्ज्वल निकम हे त्या ठिकाणी ती केस लढतील आणि त्या संतोष देशमुखांना ते न्याय मिळवून देतील. मोर ऑफ the story सांगायचं झालं मित्रांनो तर या प्रकरणामध्ये वाल्मिक कराड हा सही सलामत बाहेर सुटू शकला असता जर याचं फुटेज तयार करण्यात आलं नसतं, याचे व्हिडिओज बनवण्यात आले नसते किंवा याची ज्या पद्धतीनं व्हॉट्सअप त्यांच्या ग्रुपवरती जो मोकारपंथी नावाचा जो ग्रुप होता त्या ग्रुपवरती जे चित्रीकरण लाईव्ह दाखवण्यात आलं, जे शूट केलं ते लाईव्ह दाखवण्यात आलं, हे जर कृष्णा आंधळेंनी भानगडी केल्या नसत्या, कृष्णा आंधळेला याच्यामधला खूप मोठा किडा होता, तो पहिल्या सुद्धा बऱ्याच गोष्टी त्यांनी अशा केल्या होत्या, परंतु ते सगळं त्यांचं जिरत होतं, कारण पुढचं डिपार्टमेंट जे होतं, जी लोक होती ती सगळी यांच्याच अंडरमधली होती. सो त्याच्यामुळे हे प्रकरण कधी बाहेर आली नाहीत. पण संतोष देशमुखांचं प्रकरण ज्या पद्धतीनं मीडियानं उचलून धरलं, ज्या पद्धतीनं आमदारांनी उचलून धरलं, ज्या पद्धतीने विरोधी पक्ष असेल, सरकार पक्ष असेल, सगळ्या लोकांनी उचलून धरलं आणि तेव्हा कुठे धनंजय मुंडेंचा राजीनामा झाला. पण अजूनही मी ते सांगतोय, जर त्या व्हॉट्सअप ग्रुपवरती हे जर चित्रीकरण दाखवण्यात आलं नसतं तर आज वाल्मिक कराड बाहेर असता. तुमची काय मत आहे, तुमचं काय म्हणणं आहे कमेंट्स बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा आणि कृष्णा आंधळे न सापडण्याचं एक कारण कमेंट्समध्ये नक्की सांगा. हे सगळं व्हिडिओज पाहिल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की कृष्णा आंधळेचं काय झालेलं आहे. धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की कळवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.